jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे सीमांकन 30 मीटरचे राहणार असून 25 रोजी संयुक्त मोजणी एकाच दिवशी होऊन त्याच दिवशी अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन 3 दिवसांचा अवधी दिला जाणार आहे. अतिक्रमणे निघाल्यावर रस्त्याच्या कामाला वेग येणार आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई तातडीने मिळावी यासाठी ठेकेदाराला तहसीलदार गणेश माळी यांनी निर्देश दिले आहेत. आजच्या या आढावा बैठकीमुळे राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती मिळणार आहे. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेणारी दुसरी बैठक बुधवारी तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीला राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता विलास शेवाळे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअभियंता विजय लांगोरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील, राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता लाभाजी गटमळ, ठेकेदाराचा प्रतिनिधी म्हणून विठ्ठल गांगुली, भाजपा नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, काँग्रेसचे नेते राहुल उगले, पांडुरंग माने, पवनराजे राळेभात, सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, व्यापारी धनंजय ढाळे व जामखेड शहरातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते.
राष्ट्रीय महामार्ग 548चा जो भाग आहे आपल्या जामखेड शहर ते सौताडा हा आपल्या शहरामधून जातोय. तर त्या अनुषंगाने मागे 10 तारखेला बैठक झाली. त्यामध्ये जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्यांचं ते पालन केलेलं नव्हतं. तर संबंधित ठेकेदार आणि त्या ठेकेदारावरती जे नियंत्रण सुपरवायझरी अथॉरिटी राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून नेमलेली होती, त्यांना सूचना दिल्या होत्या. संयुक्तरित्या त्यांनी जे काही निर्देश पालन करायचे होते ते पण त्यांनी सुचवून दिलेले होते. त्याचं आज अखेर त्यांनी पालन केलेलं नाही, मात्र ते कार्यवाहीमध्ये आहे.
ज्या ठिकाणी अतिक्रमण किंवा विनापरवाना विकास झालेला आहे किंवा डेव्हलपमेंट झालेले आहेत त्या ठिकाणी आपण सर्व नॅशनल हायवेच्या आजूबाजूचे सर्व अतिक्रमणं हे निष्कासित करण्यासंदर्भात आजच्या मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पुढील काही दिवसांमध्ये या संदर्भात साकल्याने विचार करून कारवाई केली जाणार आहे.
बचत गटाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी रतडगाव येथे 6 फेब्रुवारी रोजी वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट अहिल्यानगर यांच्यामार्फत शाश्वत उपजीविका विकास प्रकल्पाअंतर्गत कामधेनू स्वयंसहाय्यता बचत गट संचालित सेंद्रिय खते व जैविक औषधे निर्मिती केंद्र तसेच ट्रेन ड्रम थिअरी तंत्रज्ञान मार्गदर्शक व अंमलबजावणी कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यानंतर जिल्ह्यातील दुसराच प्रयोग आहे. 10 ड्रम थिअरी माध्यमातून 10 प्रकारचे द्रावण बनवण्यात आले आहे. शहरातील एका महिलेच्या तोंडावर स्प्रे मारून तिचे दागिने लुटण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अंजनाताई अशोक पाटणी यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मंगळवारी सकाळच्या दरम्यान शहरातील नेवासे रस्त्यावर असलेल्या स्टेट बँकेजवळ ही घटना घडली आहे. पाटणी यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने तसेच त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरट्यांनी चोरून नेल्यात. भर दुपारी 12 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. जनावरे घेऊन जाणाऱ्या एका संशयित पिकअपला पोलीस हवालदाराने ताब्यात घेतले. पिकअपमध्ये बसून वाहन पोलीस ठाण्याकडे नेण्याचे आदेश हवालदाराने दिले. मात्र या आरोपीने पोलीस ठाण्याऐवजी दुसऱ्या दिशेने पिकअप वेगाने वळवला. अखेर गतिरोधकामुळे वेग कमी झाल्याचा फायदा घेत हवालदाराने वाहनातून उडी मारत कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली. या प्रकरणी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हवालदार अजिनाथ आंधळे यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून रफिक शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर येथील बाजार समितीच्या मुख्य आवारात सोमवारी 2130 कांदा गोणीची तर मोकळा कांदा लिलाव पद्धतीने 65 वाहनातून आवक झाली होती. गोण्यातील कांद्यास सर्वाधिक 1500 रुपये, मोकळ्या कांद्यास 1430 रुपये भाव मिळालाय. तर गोणीतील एक नंबरचा कांदा 1350 ते 1500 आणि द्वितीय 1200 ते 1300 तर तृतीय 1305 ते 1150 व गोल्टी कांदा 1100 ते 1030 रुपये प्रति क्विंटल विकलाय. jilhyachi khabarbat घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
पूर्वीच्या तुलनेत वाहनांची संख्या वाढली आहे. शहरातील मुख्य ठिकाणी वाहनतळ होणे गरजेचे आहे. तसे झाल्यास मुख्य व अंतर्गत रस्त्यावर होत असलेली दुतर्फा पार्किंग कमी होईल. रस्ते मोकळ्या होऊन शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल. वाहनतळ सुरू करण्यासाठी नगर परिषदेच्या मोकळ्या जागेचा विचार होणे गरजेचे आहे. जिल्ह्यातील प्रगत तालुका म्हणून संगमनेर तालुक्याची ओळख आहे. सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून देखील संगमनेरचा नावलौकिक आहे. तालुक्यातील ग्रामीण व शहरी भाग आणि इतरही तालुक्यातील नागरिक संगमनेरातून नेहमीच खरेदीसाठी येतात. पुणे, नाशिक, मुंबई या बड्या शहरांच्या माध्यमावर संगमनेर असल्याने येथे नेहमीच वर्दळ असते. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने समन्यायी पाणी वाटपाचा नवीन मांदाडे समितीच्या प्रसिद्ध केलेल्या अहवालातील शिफारशींवर हरकती घेण्यासाठी 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. हरकती घेण्यापासून वंचित असणाऱ्या जास्तीत जास्त शेतकरी व नागरिकांनी हरकती नोंदवाव्यात असे आवाहन त्यांनी केले. आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले की गोदावरी खोऱ्यातील जलाशयांच्या एकात्मिक प्रवर्तनाकरिता विनिमयन तयार करण्यासाठी मेरी संस्थेचे महासंचालक प्रमोद मांदाडे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या अभ्यासगटाने प्राधिकरणाकडे सादर केलेला अहवाल प्राधिकरणाच्या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आला. श्री क्षेत्र मढी येथे राज्याच्या विविध भागातून होणाऱ्या लाखो भाविकांची गर्दी लक्षात घेता भाविकांच्या सोयी सुविधेसाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळ मार्फत विविध विकास कामांसाठी 30 लाख रुपयांच्या कामांना मंजुरी दिली असून अशी कामे तात्काळ सुरू करण्यात आल्याची माहिती सरपंच संजय मरकड यांनी दिली आहे. सरपंच मरकड, दिगंबर मरकड, एकनाथ मरकड, अरुण मुंडे व अन्य कार्यकर्त्यांनी पालकमंत्री विखे पाटील यांची भेट घेऊन मढी येथील विविध विषयांवर चर्चा केली आहे. ग्रामविकास अधिकारी गणेश ढाकणे हेही यावेळी उपस्थित होते. मागील काही महिन्यांपासून जिल्हा उपनिबंधक कार्यालयात सातत्याने वेळेवर हजर नसल्याच्या आरोपावरून मंगळवारी सहाय्यक निबंधक यांच्या रिकाम्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करून सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने गांधीगिरी करण्यात आली. तसेच वेळोवेळी संबंधित अधिकारी कार्यालयीन वेळेत उपस्थित नसल्याच्या लेखी तक्रारी करून सुद्धा कारवाई होत नसल्याचा निषेध यावेळी करण्यात आलाय. अधिकाऱ्यांच्या कामकाजात सुधारणा न झाल्यास त्यांची खुर्ची उलटी करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कोपरगाव तालुक्यातील काकडी येथे असलेल्या शिर्डी विमानतळावरून 30 मार्चपर्यंत नाईट लँडिंग सुरू होणार आहे. रविवारी 30 तारखेला रात्री 9:50 शिर्डी विमानतळावरून हैदराबादकडे विमान उड्डाण करेल व या विमानतळावरून नाईट लँडिंगची अधिकृत सुरुवात होईल. नाईट लँडिंगने शिर्डी विमानतळाच्या प्रगतीत भर पडेल. शिर्डी विमानतळ प्रशासनाकडून नाईट लँडिंगची घोषणा करण्यात आली नसली तरी देखील ऑनलाईन बुकिंगमध्ये 2 दिवसांपासून या विमानतळावरून रात्रीची हैदराबाद विमानसेवा बुकिंग सुरू झाली आहे. त्यामुळे या विमानतळावरून मार्च एंडला रात्रीची विमानसेवा सुरू होईल हे नक्की. गेल्या 8 वर्षांपासून नाईट लँडिंगची साई भक्तांना प्रतीक्षा होती. नाईट लँडिंग सुरू झाल्यानंतर या विमानतळाच्या विकासात नवीन पाऊल ठरणार आहे. अनेक वेळेस नाईट लँडिंगची घोषणा झाली आहे, मात्र प्रत्यक्षात सुरुवात झालीच नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.